पहा, चाललो आहे बेळगावला. आणि तुम्ही सावंतवाडीचा प्रवास बघितला असणार. आता सावंतवाडीला लग्नाला गेलो होतो, आता बेळगावलाही लग्नाला चाललो आहे. आणि तुम्हाला ह्या प्रवासात बेळगाव पाहता येईल. आता तर विश्रांती करतोय कारण गर्दी झालेली आहे, गर्दी झालेली आहे ट्रेनमध्ये. तर डायरेक्ट झोपतो. सकाळी उठल्यावर बेळगाव सिटी कशी आहे आणि बेळगावची व्हिडिओ आणि लग्नाची आणि हळदीची तुम्ही पाहालच. तर धमाल होणार आहे आपला या व्हिडिओमध्ये, कनेक्ट राहा. चला बेळगाव पूर्ण भरलेली आहे. सगळे पुणा सांगली साईडला उतरणार आहे.
Dadar
हुबळी रेल्वे ट्रेनमध्ये बेळगावला उतरणार आहे. पुणा ना, पुण्याला उतरणार आहे. ते पण पुण्याला उतरणार आहेत. मंडळी, हे बघा समोरचं दृश्य बघा, किती निसर्गरम्य असं प्रसन्न असं वातावरण आहे. घटप्रभा येथे प्रसिद्ध असा डॅम आहे आणि डॅममुळे हा परिसर असा सुपीक असा परिसर पहा. मिरजपासून पुढे कर्नाटक बॉर्डर सुरू होते. हे माझ्या सोबतीला होते आणि हे बेळगावचेच आहेत, बेळगावला राहणारे आहेत. आता बेळगावलाच उतरणार आहेत. इथेच मध्ये झोपलो होतो. आता बेळगाव बघूया, बेळगावचं दर्शन घेऊया. बेळगाव बेळगाव स्टेशनला आलेलो आहे. या मामा वा, मंगे मंगे जिजू, welcome Belgaum. चला चला, welcome. बघा रील्स बनवत आहेत, रील्सची तयारी, रील्स रील्स बरोबर. बाय, ट्रेन निघाली. बाय. तिकडे होतो आम्ही, तिकडनं फिरून बघा असा फिरून इकडे येऊन असं आलेलो आहे. आणि इथला ब्रिज तर तुटलेला आहे, त्याच्यामुळे एवढं फिरून यावं लागलं. बघा तयार होत आहे काम. Belgaum welcome.
Welcome to Belagavi.
स्वामी. तर आता रिक्षामध्ये बसलेलो आहे. साक्षी, हिचं नाव नाही माहिती मला, हिचं काय नाव आहे? स्वरा. ही माझी छोटी बहीण आहे स्वरा. आणि आता बसलोय समृद्धी बाची, चाललोय आता कौस्तुभच्या लग्नासाठी बेळगावला. चाललोय रिक्षातून आता.
बाबा येताना ना मग इकडचा एक फोटो काढेल. हो त्यांनी.
आलेला आहे, मंडप पण बांधलेला आहे. हा इधर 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 इधर
इकडे हळद असेल.
आले. पळाली कुठे पळाली ता छोटी मावशी कुठे पळाली? छोटी मावशी, छोटी मावशी, छोटी मावशी, छोटी मावशी. ही समृद्धी छोटी मावशी आहे आणि ही समृद्धीची मोठी मावशी, ही समृद्धी मोठी मावशी.
छोटी मावशी दुसरी वार.
रस्ता चुकलेले, भरकटलेले, कुठेतरी दुसरीकडे घेऊन जातात. हा हा गाईड गाईड बरोबर नाही, हा भरकटला, हा दुसरीकडे घेऊन गेला गाडी.
नाही, आम्ही तिथून येणार होतो, पण तो रस्ता तिकडे दिसला नाही.
तिथे नाही आता,
हे चप्पल कुठे खालती काढायची वरती?
Happy birthday to Kaustubh. Happy birthday to Kaustubh.
कौस्तुभला पण कर. Gallery आहे आणि बघा, आहा वा.
बेळगाव सिटीमध्ये आला आणि आता आम्ही चाललो आहे गणेश मंदिर. आज अंगारकी आहे, तर दर्शन करायला चाललो आहे.
अंगारकी.
चला, हा वेंगुर्ला रोड आहे आणि हा वेंगुर्लाच रोडवरती श्री गणेशाचं एक सुंदर असं मंदिर आहे. आज अंगारकी आहे आणि अंगारकी निमित्त आम्ही त्या मंदिरात चाललो आहे. या विनायक मंदिराची देखभाल आपली भारतीय सेना करते. भारतीय सैन्याच्या अखत्यारीत असलेलं हे मंदिर, पूजा अर्चा आणि इथली व्यवस्था इथले आपले हे जवान पाहत असतात. भाविकांची प्रचंड गर्दी असल्यामुळे आम्ही येथूनच दर्शन घेतले.
मंदिरात जातोय दर्शन घ्यायला. आज शनिवार आहे आणि असं आम्हाला इच्छा आहे की तिकडे आमचं दर्शन व्हावं मारुतीचं.
आणि कसं आहे, आपल्याला आपण लग्न कार्यासाठी आलेलो आहे आणि आपल्याला इथे परत लग्न कार्यासाठी पण यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला थांबता येणार नाही.
बरोबर.
हां,
भडांगे भडांगे.
माणसं कशी आहेत, चांगली आहेत ना?
चांगले आहेत त्या, एकदम मस्त मस्त.
मस्त. हो, हे बघा, हे बघा, हे आमचं, हे बघा, हे आमचं इथे आहे, ते बघा, हे बघा, हे बघा आमच्या इथे आहे, ते बघा, हात दाखवत आहेत, ते हात दाखवत आहेत. बॅक बेंचर्स, मागे बसलेले बॅक बेंचर्स आहेत.
हे वेदांत बघ ना.
इथे मळेकरीण देवी उजगाव, उजगावच्या इथे आलो आहे. निसर्गरम्य ठिकाण आहे बघा. आणि हे पण असं पुरातन असं मंदिर आहे बेळगावमधील
मग मग तिला असं थोडं अरे तडफावणार.
उजगाव.
मूर्ती इथं दगडातच ही आहे ते.
हां हां हां
हे पुराण्या काळामध्ये जे होतं की
ते सती.
हां
मग त्या ज्या
सती जायचं त्या पद्धतीमध्ये हे
हां
अग्नीमध्ये उडी घेतल्यानंतर अंगावर जे कपडे वगैरे असतात की नाही, ते सगळं तसंच राहिलं.
झालेलं आहे.
हां.
त्याच्यातलं काही बाद झालं नाही. मग ते फक्त हे तेवढं गेलं, आत्मा तेवढा गेला, शरीर तेवढं गेलं,
शरीर आणि बाकी जे आहे ते इथंच राहिलेलं आहे,
इथं राहिलं.
इथं राहिलं.
त्यातून ते उत्पन्न झालेलं आहे इथं.
मग ते कोणतं असं त्यावेळेला म्हणजे 300 वर्षाची परंपरा आहे की कोणतं पाया पडलं, हे केलं, मग त्यांना ते त्यांना त्यांचे कामं व्हायचे.
हो, 300 वर्ष जुनं असं हे मंदिर आहे.
हां, 300.
मंदिरचंही आहे.
आणि इथे उत्सव कधी कधी होतात?
उत्सव याच्यामध्ये होते, होळी पौर्णिमेला.
होळी पौर्णिमा म्हणजे जे आम्ही हे म्हणतो शिमगा पौर्णिमा,
होळी पौर्णिमा,
शिगमा.
शिमगा.
त्यावेळेला इथं सप्ताह 5 दिवस बसतं याचं.
5 दिवस, 5 दिवस पारा असतंय, 5 दिवस पारा असतंय कंटिन्यू, रात्रंदिवस.
त्याच्यानंतर त्याच दिवशी महाप्रसाद होत आहे, बाकी सर्व हे.
लास्ट दिवशी रंगपंचमी, महाप्रसाद.
मग बाकी आणि मध्ये असं मंगळवार शुक्रवार जत्रा करत होते, कंटिन्युअसली होते जत्रा याची मंदिरची.
असे शुक्रवार मंगळवार जत्रा असते कायम कंटिन्यू, बंद कधीच नसते.
आणि बेळगाव यायचं असेल तर बेळगाव
बेळगाववरून इथं 12 किलोमीटर, 10 किलोमीटर उच्च देवीकडे.
12 किलोमीटर, उसगाव सांगायचं
देवी तुमची इच्छा
तुमच्या मनात जी इच्छा आहे
लोणावळा.
पूर्ण करते.
ती मागितला ती पूर्ण होते.
आणि इथं कसं.
मार्कंडे नदीच्या तीरावरती हे ते गणेश मंदिर आहे. मार्कंडे नदी आहे आणि तिथे गणेश मंदिर आहे. तिथे आपल्याला दर्शन झालं नाही, पण इथे श्री गणेशाचं गणपतीचं अंगारकीचं दर्शन सुलभ होते आहे. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. तर आता इथे उसाचा रस घेतोय, उसाचा रस स्पेशल. चलो, हा तुम्हाला नको, हे बघा. वाव, वाव, एक नंबर मंदिर वेंगुर्ला रोडवरील. शनिवारचं आज दर्शन घ्यायला आलोय. बजरंग बली की जय. वाह, असं मंदिर आहे. जय श्रीराम. सीताराम प्रभंजना काढलेली श्रीराम, लक्ष्मण, नंतर जामवंत श्रीरामाचं आणि रामसेतू बनवताना बघा बघा किती राम लिहित आहेत आणि श्रीराम सेतू तुम्हाला. आणि बघा खारुताई किती सुंदर आणि सगळं चित्र काढलेलं आहे आणि मंदिरात एकदम प्रसन्न वाटते एकदम. आणि मंदिर आहे बघा, जे सोन्याची जेजुरी जसा सोन्याचा मुलामा केलेला हा मंदिराचा बघा, बजरंगबली देवळाचा सोन्याचा मुलामाचा केलेला आहे. तर बेळगावला आलो, ट्रेनने प्रवास बघितला तर तुम्ही ट्रेनचा प्रवास, रात्रीचा प्रवास दाखवू शकलो नव्हतो, पण सकाळचा प्रवास तुम्हाला दाखवला. त्यानंतर दर्शन घेतलं, गणपतीच्या मंदिरातलं दर्शन घेतलं आणि आता आलो आहे. व्हिडिओ आवडला ना लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा.